श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. अहो, आता लवकरच नवीन वर्ष चालू होणार आहे. जानेवारी महिन्यानुसार नाही बरं, आपल्या मराठी कॅलेंडरनुसार म्हणजेच गुढीपाडव्यापासनं आपले नवीन वर्ष चालू होणार आहे. गुढीपाडवा यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. या दिवसापासून मराठी नवीन वर्षास प्रारंभ होतो. हा दिवस वर्षातील चार मुख्य मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी आपण कुठलेही नवीन जे कार्य असेल किंवा शुभ कार्य असतो याची आपण सुरुवात करत असतो. याच दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवरात्र प्रारंभ होत असतो. म्हणून चैत्र नवरा नवरात्रापासून श्रीरामनवमीपर्यंत आपल्याला श्रीराम रक्षाचं पठण करायचं आहे. चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत पर्यंत कुटुंबातील प्रत्येक महिलेने कुलस्वामीची सेवाही करायची आहे. सेवा कोणती? तर दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा पारायण आपल्याला करायचे आहे. चौदा असो, एकवीस असो, तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. आता शुद्ध चैत्र शुद्ध प्रतिपदे ध्वजारोहण करतात, म्हणजेच त्या दिवशी गुढी उभारतात. आता गुढी उभारायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे ते बघायचं आहे. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी आपल्याला आणायची आहे. तिला तेल लावायचं आहे, गरम पाण्याने स्नान घालायचे आहे. त्याच काठीला हळदी कुंकाचे आपल्याला पट्टे ओढायचे आहे. नंतर त्याचा निमुळता जो भाग असतो त्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून किंवा आपण साडी लावत असतो गुढी उभारण्यासाठी, तर आपल्याला ती साडी तिथे लावायची आहे. त्याच्याच बरोबर कडुलिंबाचा जो पाला असतो तो पाला आपल्याला लावायचा आहे. चाफ्याच्या फुलांची माळ आपल्याला लावायची, साखरेचे कंकण, गाठीची माळ, या सर्व गोष्टी एका सुताने आपल्याला पक्क्या बांधून त्यावर आपला जो कलश दृश्य जे पात्र असतं म्हणजेच आपलं तांब्या जो असतो ते आपल्याला त्यावरती उपडा झाकायचा आहे. ही गुढी आपल्या प्रवेश आपलं जे गृहाचं आपलं जे दार असतं ना त्या दारासमोर आपल्याला ती गुढी उभारायची आहे. नेहमी आपल्याला गुढी ही तिथेच उभारायची आहे. मस्त छान गुढीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. त्यासाठी पाट ठेवायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे, दाराला आंब्याचे तोरण लावायचे आहे. आणि एक मंत्र आहे, तो मंत्र मी तुम्हाला खाली लिहून पाठवते की तो कोणता कोणता मंत्र आहे तो. त्या मंत्राचा अर्थ आहे की ब्रह्माचे प्रतीक असलेली या ध्वजास म्हणजेच गुढी जी आहे तिला नमस्कार असो, सर्व प्रकारचे फळ मला मिळू दे, यावर्षी माझ्या घरातील नित्य मंग म्हणजे माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे. ही प्रार्थना आपल्याला गुढीला मंत्र म्हणून झाल्यानंतर करायचा आहे. आणि मग म्हणायचं आहे ओम ब्रह्मध्वजाय नमः. या मंत्राने गुढीची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मासिकात दिलेलं आपल्याला सगळं दिलेलं आहे. त्यामध्ये घराच्या बाहेर उब गुढी उभारून झाल्यानंतर घरात घरातील पूजा झाल्यानंतर नवीन पंचांगावर श्री गणेशाचे पूजन करायचे आहे. पंचांगात प्रारंभी दिलेले संवत्सर फल वाचायचे आहे. दुपारी सर्व शेतकरी शेतकरी जे लोक असतात त्यांनी आपल्या शेतामध्ये मध्यभागी खड्डा करून घ्यायचा आणि सीतेमातेचा जो नैवेद्य असतो तो तिथे अर्पण करायचा आहे. चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी वडाच्या झाडाची तीन इंचा इंच लांबीची मुळी जी आणायची आहे ती आणायची आहे. ही मुळी व रंगारी हिरडा जो असतो या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे. तुम्हाला हे साहित्य केंद्रामध्ये मिळून जाईल. तुम्ही ते केंद्रातनं आणायचे आहे. त्याच्यावरती सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे आणि नंतर त्या वस्तू ज्या आहेत त्या पाटावर ठेवून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर त्या सर्व वस्तू ज्या वस्तू आहेत दोन्ही त्या लाल पिशवीत भरून आपल्याला आपल्या घराच्या जो प्रवेशद्वारा द्वाराची चौकट आहे ना त्या चौकटीवरती खिळ्याला टांगायची आहे. या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे म्हणजे व्यक्तींचे आजार आहे किंवा बाधा आहे किंवा काही आपल्यावरती येणारं जे संकट आहे ते दूर होत असते, त्याच्यापासून आपल्याला संरक्षण होत असते त्याच्यापासून आपल्या. आता या दिवशी कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग, जिरे, मिरे, ओवा आणि गूळ याचं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण घरातील सर्वांना द्यायचं आहे, कारण की त्या दिवशी तो एकच दिवस असतो ज्या दिवशी आपण कडुलिंबाचा पाला खाऊ शकतो. आता कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेलं असल्यामुळे जंतुनाशक आहे, आरोग्यदायी आहे. त्याचे सेवन प्रत्येकाने त्या दिवशी केलंच पाहिजे, कारण की वर्षातून एकदाच आपण करत असतो आणि आपलं शरीर निरोगी राहत असतं. रोगप्रतिकार क्षमता आपली जी आहे ती वाढत असते. सर्व सर्व शुभ कार्यांचा मंगल मुहूर्त पाडवाच होय. म्हणून ह्या दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ करायचा असेल तर त्या दिवशी मुहूर्त बघावा लागत नाही. फक्त विवाह आणि उपनयन यास हा मुहूर्त नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ.